तर बघा आता भाकरी झाल्या, अंडा भुर्जी केली. ह्याच्या अगोदर लेकरांना वरण भात केला, त्यांना दिलं जेवायला. इथं बघा ह्यांना खाल्लंय का इसकटलंय. आणि तुम्हाला वाटतं ना नाण्याला मी खवाळते खवाळते, हो का ही नाण्याची मजा बघा. इकडं ताट घेऊन कसा पळतोय,
काय झालं?
कसा पळतोय.
अगं
आता घरात राडा गेला, आता बाहेर काय. हा बघा इकडं कुणी कुठं बी जा बस जा, एका जागेला कुठं बसणार आहे,
काय आतमध्ये मी नीट
जा बस जा.
नाही बाहेरच बस.
ह्यानंतर सण्यानंतर तुम्हाला सांगते, खाता खाता ताटात हात झटकून कसा पळाला ग
थांब, सुपली आणू. हा अगं तू म्हणली की कुणाच्या बापाने लिंबू खात होता वरण भातात, तर मी म्हणलं हो की खात होता, तर असा झटकून गेला होता, नको मला खाय.
बघा. ह्यानं लिंबू कापलं एवढं मोठं आणि वरण भातात कापून त्यांच्या ताटात पिळत होता, म्हणजे ते पण त्यांच्याच ताटात जेवत होता. मग मी म्हणलं तुमच्या बापानं खाल्लं होतं का वरण भातात लिंबू पिळून? त्याला राग आला, ताटात असं झटाकला हातानं रागानं. मी म्हणलं का ना रागानं पळाल्याला माणसाला हाका मारून बोलवून घ्यायचं नाही. मग परत त्याला वाटलं असन की संपून जाईन, आप पुन्हा उपाशी मरण. मग प परत स्पेशल ताट घेतलं, एकीकडं अख्खी भाकर घेतली आता त्यानं आणि बसलाय खात.
झालं तुमचं?
आणि छकुलीला मी इथं मी आतमध्ये भाकरी करत होतो तर इथं बघितलं तर इथं मरणाचा भात ही राडा सांडवला होता त्यांना.
मम्मी पलीकडे
कसे असतात लेकरं, आणि माणसाला वाटतं लेकरं सांभाळायचं लय सुखाचं आहे.
काय घे पाणी
लेकरं सांभाळायचं सुखाचं नाही. एक वेळेस बाहेरचं काम केलेलं बरं, जनावरं राखलेली बरी, पण लेकरं राखलेलं बरं नाही.
तिथे तू कडे नी कडे गार.
नुसती भातावरले आहेत लेकरं. मला दोन तीन दिवस झालं ह्या लेकरांबरोबर भातच खाते ना, आणि मला भातानं माझं पोट भरत नाही. मला चपाती नाही, भात नाही, मला भाकर खाऊ वाटते बघा. भाकरीनं माझं पोट भरतं. मग मी काय केलं, एक दोन तीन अंडे होते, तीनच अंडे होते, त्याची अंडा भुर्जी केली कढईत आणि भाकरी केल्या. आता मी पण घेते जेवण करून. लेकरांचं तर काय भागलंयच आता, कोण कुठं बी पळायला लागलंय. इथं म्हणलं कुणी बी खाईन, म्हणलं कमी जास्तीला केल्या दोन भाकरी, मला एक केली. गॅस बंद केला, आता जेवण करते. तर व्हिडिओ करायचा काय विशेष. ए ती एक ताट आण मला.
बाहेरच जा. हाय बाहेर.
हो हो पोरगी पाडती का आता वरणाचं? आणि तुम्हाला काय हात नाहीत होय बुंगीला सांगितलंय आणायला? हे ग आता धुतला नाही टी शर्ट सर बुंगे एका बाजूला हो.
हाय इकडे या तिथे.
आपल्या जागी.
एकामेकाच्या ताटावरनं वलडून नाही जायचं.
गेलं तिकडं.
भात लेकरांना इतका आवडतो ना, लय आवडतो. आणि आता कसं आहे माहिती आहे का, सकाळी पोहे खाल्ल्यात म्हणून बाकीचं काम केलं मी आणि मग वरण भात केलं आणि नंतर भात हे केलं.
भात द्यावा. किती खाता हो तुम्ही भात? बस देऊ का तुम्हाला?
तर लेकरांना वरण भात एवढा आवडतो ना, अर्धा किलो तांदळाचा भात उडवला. ताट आणलं का मला?
ते तिकडे ती काय तिथं आहे वरणावरचं कुठे गेलं चांगलं कुठं?
मी अंडा भुर्जी केली आहे. कुणाला अंडा भुर्जी खायची असली तर खावा काय.
मला मला खाली खाली
ही ताट नग मला दुसरं ताटान घासलेलं.
आणि
अय ही ताट नग मला दुसऱ्यानं घासलेलं, त्यात बघ केस आहे.
मग मी आणला
हाताला नाही पोळत.
सव्वा एक.
वाट हो कशी उठवते लेकराला जेवत्या.
अंडा भुर्जी.
लेकरू कसलं कडू त्यांना काय माहित.
लेकराला कशाला उठवते तू? उठ ना, उठ तू.
असं ते गेलं की आता
पण त्याला खाता खाता किती वेळा उठवलं त्या नाण्याला.
पहिलीच वेळ आहे की ग मम्मी.
हे असं असतं बघा, आई बाप नसली का ना, बिना आई बापाच्या लेकरांना असं राबवावं लाग राबवून घेतात.
अगं काय बिना बाबा साहेब
पण आता सध्या आहेत का इथं त्याचे आई बाप?
नाही.
नाहीत ना.
सरे सरे तिकडं.
आपली काम आपण करायची असतात, कुणाला बी नसतं राबवायचं.
इधर इधर बसो.
सारखं यांना सांगत असते मी, खाता खाता त्या पोरांना उठवायचं नाही काय नाही.
इधर नन्या को जागा है.
सन्याला उठवायचं ना, सन्या तर काय काम ऐकावं लागेल म्हणून सन्या तर सगळ्यांवर आंबाट चिंबाटच होतो. मला घरात लय गरम झालं.
पाणी दे ग.
हात धुवून ये झाडू मारलेला.
आली.
कोण द्यायचंय पाणी तुला? खाताना पाणी घेऊन बसायचं कळत नाही.
साहेब सांगतो.
ज्याला भूक, ज्याला भाकरी खायच्या त्यांना भाकरी खा काय, ज्याला अंडा भुर्जी खायची त्यांना अंडा भुर्जी खा, ज्याला वरण भात खायचं त्यांना खा. आणि उगाचच नाश करू नका, पुन्हा भूक लागल्यावर तुम्हालाच होईल खायला. आणि उघडं पागडं कुणी सुद्धा कायच ठेवायचं नाही काय, झाकून ठेवायचं घरात नेलं तर, नाही तर उघडं. काल किती तेल उघडं होतं ग डब्यात घेतलेलं. मी बाहेर इथं बसली होती, दूध कुणी घेतलं काय माहिती, आणि फ्रीज मध्ये बी ठेवलं नाही आणि तापून ठेवलं नाही, झालं खराब. उलट ही एक छोकुली, छोकुली म्हणते कावी सन्या नन्यान बुंगीला हुशार आहे, पण ही एकदम ढ.
ढड घोडा.
तर या जेवण करा. आता व्हिडिओ करायचा नव्हता बरं का, पण व्हिडिओ ह्यासाठी करायला लागले मी.
सण्याच आहे माझा भाऊ, तुम्ही तिघ नाही माझा भाऊ. बघ मम्मी, आम्ही नाव सांगलं नाही तर ढड घोडा आहे तर का म्हणते सणाच आहे माझा भाऊ, हे नाही तिघ माझा भाऊ.
अरे बहीण भाऊ म्हणतो.
सण्या म्हणली का नाना म्हणली का? सन्या हे बी हसले, ती बी हसली, तू बी हसली, ती
नाही हसला.
आता ते ताटात मोडून गेलं म्हणून.
नाण्या लय हुशार होता पहिल्यांदा, लय गरीब पण होता. नाण्या इकडं आल्यापासून बिघडलाय सगळा. खोटं बोलायला शिकला
दीदीमुळं.
तुझ्यामुळं. खोटं बोलायला शिकला, अभ्यास करत नाही,
वाकडं तिकडे बोलतोय.
वाकडं तिकडं उलट सुलट बोलतो, रुसतो, मुळमुळ रडतो. पहिलं त्याला पैसे काय असतात ते माहित नव्हतं.
भाकर दे मला. शिरशिंगला जाते तेव्हा.
माझी राहू दे हे, ते घे.
ह्यात काय इसमें कुछ तो गड़बड़ है.
कुछ गडबड नाही.
दाल में कुछ काला है.
दाल में कुछ नहीं दिख रहा, पर भाकर में कुछ तो गड़बड़ है, इसलिए
भाकर में कुछ तो.
हा, औषध टाकलंय त्यात मरायचं.
मम्मी अगोदर तू कशी काय भेडवायची?
दाल में कुछ
ह्याच्यात उंदराचं औषध टाकलंय.
कवा भेडवत होते?
भिडवत होती.
भेडवायची त्या अगोदर दात पडायचं मग म्हणायची.
माझा दात पडत आला की.
माझं म्हणजे उंदराचं औषध आहे मग मी आणि दा वडणीवर खेळते, दात पडला काय म्हणते आता मरती हे होती उंदीर.
बारकी होती ना तेव्हा त्यातला भ्या घालवायची मी. उंदराचंच औषध खाय घालते मला लय वैताग द्यायला लागल्या ते, लय उंदरावाने वैताग देते त्या.
लय बेच उंदराच्या औषधाला धना पावडर ठेवली आणि ती म्हणली हाय उंदराचं औषध, त्यालाच भेटू.
खाल्ली का मग?
माझा दातच पडलेला. हम्म.
कुठचा?
अशी घेतली अशी खाऊन.
तर या जेवण करायला व्हिडिओ ज्या विषयावर ब बोलायचं होतं तेच विसरून गेले, तरी पण सांगते की आपल्याला आलता निलेश दादाचा फोन. त्यांच्या काय तर घराचे वास्तुशांती हा. तर काय करावा सांगा तेवढं कमेंटमध्ये. या जेवायला, लेकरं अशीच असतात या. ही रिअल आहे बघा, ह्याच्यामध्ये खोटं नाटक काय नाही. ही जी आहे ना ती आहे रिअल, एकदम रिअल. आता उद्यापासून सगळं हे गुल होईल, फक्त मी एकटीच घरात राहील. तर चला, व्हिडिओ व्हिडिओ तर संपला. या जेवण करायला. कोणी कोणी काय काय भाजी बनवली तेवढे कमेंटमध्ये सांगा.